नमस्कार, कांदा मार्केटचे बाजारभाव सध्या बघूयात. राज्यामध्ये मार्केटमध्ये काय स्थिती आहे ते डिटेलमध्ये बघूयात. सोलापूरमध्ये बघा, बारा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी आठशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंत मार्केट जे आहे या ठिकाणी सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे. अकरा हजार क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी विविध भागामध्ये पाहायला मिळत आहे. सातारामध्ये बहात्तर क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी दीड हजार तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट जे आहे सातारामध्ये पाहायला मध्ये मिळत आहे. कमीत कमी एक हजार रुपये मार्केट आहे. मुंबईमध्ये सरासरी आठशे ते बाराशे तर जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी जे मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. नऊ हजार क्विंटलची आवक ते दहा हजार क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. चंद्रपूर गंजोडमध्ये जास्तीत जास्त एकवीसशे, सरासरी अठराशे, कमीत कमी पंधराशे रुपये मार्केट चंद्रपूर गंजोडमध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर सुधारणा होणे गरजेचे आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी आठशे तर जास्तीत जास्त तेराशे रुपये मार्केट छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. दोन हजार एकशे चाळीस क्विंटलची आवक छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.